नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. मुंबईत अकरा जुलै दोन हजार सहा रोजी उपनगरी रेल्वे गाड्यांमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या दोषींना शिक्षा सुनावण्याची प्रक्रिया आज मोक्का न्यायालयात सुरू झाली. गेल्या शुक्रवारी या प्रकरणी बारा आरोपींना न्यायालयानं दोषी ठरवलं आहे. आज आरोपींच्या वकिलांचे युक्तिवाद न्यायाधीशांसमोर करण्यात आले असून उद्याही हे युक्तिवाद चालू राहतील. त्यानंतर सरकारी वकिलांचा युक्तिवाद होईल. या दोन्ही बाजूंच्या युक्तिवादाचा अभ्यास करून दोषींना शिक्षा सुनावण्यात येईल. त्यामुळे शिक्षा सुनावण्यासंबंधीचा निर्णय लांबण्याची शक्यता आहे. या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी नागरिकांचा बळी गेला तर आठशे एकोणतीस जण जखमी झाले. दुष्काळग्रस्त स्थितीमुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असल्यानं सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मुख्य मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आज मराठवाड्यात जेलभरो आंदोलन करत आहे. उस्मानाबाद इथं माजी खासदार डॉ पद्मसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गंभीर नसल्याची टीका त्यांनी केली. अनेक कार्यकर्त्यांसह डॉ पद्मसिंह पाटील यांनी अटक करून घेतली. उस्मानाबाद शहरासह जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पक्षानं जेलभरो आंदोलन केलं. औरंगाबाद जिल्ह्यात करमाड इथं पक्षाच्या नेत्यांनी रास्ता रोको केल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली. शेतकऱ्यांच्या मागण्या लवकर मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्राला तीव्र आंदोलनाचा इशारा दिलीप वळसे पाटील यांनी दिला आहे. नांदेड जिल्ह्यात माजी मंत्री कमलकिशोर कदम यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जेलभरो आंदोलन केलं. परभणी जिल्ह्यात झालेल्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष गणेश दुधगावकर यांच्या नेतृत्वाखाली जेलभरो आंदोलन करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातही सर्व तालुक्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलनात पक्षाचे लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाल्याची माहिती हिंगोलीचे माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी दिली. देशातल्या बँका लोकाभिमुख झाल्यावरच खऱ्या अर्थानं त्यांचं राष्ट्रीयकरण होत असतं आणि आधीच्या सरकारला न जमलेलं हे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुद्रा बँक योजनेची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी मुद्रा बँकेच्या कामकाजाविषयी सविस्तर माहिती दिली. या योजनेअंतर्गत सामान्य माणसाला कोणत्याही हमीशिवाय पन्नास हजार ते दहा लाख रुपयांपर्यंतचं कर्ज मिळणार असल्यानं ही योजना ऐतिहासिक असल्याचं त्यांनी सांगितलं. मुद्रा बँकेनं लाभार्थी ठरवलेल्या व्यक्तीला कर्ज देणं बँकांना बंधनकारक आहे, असं ते म्हणाले. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यासह अनेक खासदार, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित होते.
मुंबईत सतरा सप्टेंबरला मांस विक्रीवर घातलेल्या बंदीला मुंबई उच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. मात्र या दिवशी प्राण्यांच्या कत्तलीवर घातलेल्या बंदीबाबत हस्तक्षेप करायला न्यायालयानं नकार दिला. संबंधित दिवशी मांस विक्री बंदीबाबत राज्य सरकारनं दोन हजार चारमध्ये परिपत्रक काढलं असलं तरी त्याची संपूर्णतः अंमलबजावणी कधीच झाली नसल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. जैन धर्मियांच्या पर्युषण काळात मुंबईत चार दिवस मांस विक्रीला बंदी घालण्याचा निर्णय पालिकेनं घेतला होता. देशात सर्वच लोकचळवळींमध्ये हिंदी भाषेनं महत्त्वाची भूमिका बजावल्याचं राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत हिंदी दिनानिमित्त राजभाषा पुरस्कारांचं वितरण करताना ते आज बोलत होते. हिंदी ही प्रमुख भाषा म्हणून जगात ओळखली जाते असंही ते म्हणाले. जनतेनं हिंदीला प्रोत्साहन देऊन ही भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी यावेळी केलं. मुंबईतल्या दूरदर्शन केंद्रातही हिंदी दिन साजरा करण्यात आला. चौदा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या हिंदी पंधरवड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दूरदर्शनचे अप्पर महासंचालक मुकेश शर्मा यांच्या हस्ते या पंधरवड्याचं उद्घाटन करण्यात आलं. पंधरवड्याचं उद्घाटन करताना मुकेश शर्मा यांनी दैनंदिन कार्यालयीन कामकाजात हिंदीचा अधिकाधिक वापर करण्याचं आवाहन केलं. यावेळी सह्याद्री दर्शनच्या तिसऱ्या अंकाचं प्रकाशनही शर्मा यांच्या हस्ते झालं. यावेळी उपमहासंचालक कमल वानखेडे, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, अभियांत्रिकी संचालक सुनीता भिशीकर, सीआरडी संचालक आशिष पोतनीस यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.